नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजविन शंभो मजकोन तारी. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे आज आणि आजच्या या पवित्र दिवशी आपल्याला भगवान शंकरांचे दर्शन हे झालंच पाहिजे. म्हणून आज मी तुम्हाला एका आगळ्या वेगळ्या नवसाला पावणाऱ्या शिवलिंगाचं दर्शन करायला घेऊन जाणार आहे. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आपण आज ज्या ठिकाणी जात आहोत ते ठिकाण अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य परिसरात वसलेलं आहे. डोंगर रांगांच्या मध्ये हे ठिकाण वसलं आहे. पावसाळा असल्यामुळे जिकडे तिकडे हिरवळ आहे आणि या ठिकाणी भाताची लागणही सुरू होती. बघा, आज आपण जात आहोत सर्व तीर्थ टाकेद या तीर्थक्षेत्री. तर टाकेद हे तीर्थक्षेत्र नाशिकहून घोटी इगतपुरी मार्गे अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे आणि भंडारदऱ्यापासूनही चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे तीर्थक्षेत्र आहे. अतिशय सुंदर डोळ्यांना साजेसं वातावरण इथे आहे. हिरवळ, झाडं, डोंगर, नद्या, डोंगरांची रांग हे सगळं इथं आपल्याला पाहायला मिळतं. ज्यांना निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडतं त्या लोकांनी नक्कीच या तीर्थक्षेत्र टाकेदला भेट द्यावी. तर रामायणातील जटायूची जी कथा आहे ती याच ठिकाणी घडली होती. तर बघा, आपली भारतीय संस्कृती माणसाप्रमाणे इतर सर्व प्राण्या आणि पक्षी यांच्यात ईश्वराचा अंश असल्याचं मानते. तसंच बघा, हे जे मंदिर आहे ते श्रीरामचंद्र आणि जटायू पक्षाचं मंदिर आहे. जेव्हा जटायू पक्षाने श्रीरामचंद्रांच्या मांडीवर जीव सोडला होता रामायणामध्ये, तेव्हा याच ठिकाणी जटायू पक्षाचा जीव गेला होता असं म्हणतात आणि म्हणून या ठिकाणी जटायू पक्षाचीही मूर्ती आहे. आणि भारता सॉरी महाराष्ट्रातलं एकमेव जटायू मंदिर सर्व तीर्थ टाकेद या ठिकाणीच आहे. हे ते मंदिर आहे. सीताहरण आणि जटायू ही कथा रामायणातली एक प्रसिद्ध कथा आहे. सीतामातेचं अपहरण करून रावण तिला आकाशमार्गे घेऊन जात असताना गिधाड असलेला हा जटायू पक्षी रावणाच्या मार्गात आडवा आला आणि त्यानं रावणाला विरोध केला. रावणाने त्याचे पंख कापून टाकले तेव्हा जटायू जमिनीवर कोसळला आणि रामचंद्रांची वाट पाहत ब बस थांबला होता. सीतामातेला शोधत प्रभू रामचंद्र इथे आले असता त्याने रामचंद्रांना ही सीतामातेच्या अपहरणाची घटना सविस्तर सांगितली. प्रभू रामचंद्रांनी याच ठिकाणी जमिनीत एक बाण मारला आणि त्यातून निर्माण झालेलं पाणी जटायू पक्षाला पाजलं आणि ते पाणी प्यायल्यावर जटायू पक्षी पक्षाने श्रीरामचंद्रांच्या मांडीवर आपले प्राण सोडले. रामायणातील ही जटायूची कथा ज्या ठिकाणी घडली असं म्हणतात ते या त्याच म्हणजेच नाशिक जिल्ह्यामधील टाकेद तीर्थ होय. बघा, येथे पक्षी रूपातील जटायूसुद्धा देवत्व प्रगट करून गेला..
नाशिकपासून जवळच असलेलं हे ठिकाण, जिथे जटायूची मोठी मूर्ती आहे आणि एक मंदिर उभारलेलं आहे. ज्या ठिकाणी रामचंद्रांनी बाण मारल्या मारल्यानंतर पाणी निघाले, तिथे आता एक कुंड बांधण्यात आलेला आहे. ही बघा, ही अतिशय मोठी अशी जटायू पक्षाची मूर्ती टाकेद येथे बांधण्यात आलेली आहे आणि प्रभू राम श्री रामचंद्रांनी ज्या ठिकाणी बाण मारला होता ते कुंड हेच आहे. बघा, या ठिकाणी श्री रामचंद्रांनी बाण मारलेला होता आणि अजूनही त्या जमिनीतून तेथून पाणी वरती येत आहे आणि हा तो कुंड आहे. या कुंडाला बाराही महिने पाणी असतं. बघा, श्रीरामचंद्रांनी याच ठिकाणी बाण मारून पाणी जमिनीतून काढलं आणि जटायू पक्षाला ते पाणी पाजलं होतं. या तळ्यामध्ये तुम्हाला भरपूर मासेही दिसतील. आड, औंढा, पट्टा, बितिंगा या दुर्गम अशा किल्ल्यांनी व्यापलेलं हे टाकेद तीर्थ. भंडारदरा इथून सुद्धा हे अंतर पंचेचाळीस किलोमीटर इतकेच आहे. जटायूचा संघर्ष आणि त्याचे प्राणोत्क्रमण जिथे झालं ते हे जटायू मंदिर मात्र दुर्मिळच म्हणायला हवं. तसेच इथे एक शिवलिंग आहे. हे शिवलिंग खूप आगळं वेगळं आहे. लिंगाचा मधील भाग खोलगट असून त्यामध्ये एक शालिग्राम आहे. मनातील इच्छा बोलून तो शालिग्राम बाहेर काढून सर्व तीर्थकुंडात स्नान घालून परत आपल्याला शिवलिंगामध्ये ठेवायचा असतो. या शिवलिंग मनातील इच्छा पूर्ण होणे होण्यासाठी या शिवलिंगाला आपल्याला बाहेर काढायचं असतं. तर टाकेद हे प्राचीन धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व असलेलं ठिकाण आहे. महाराष्ट्रातील एकमेव जटायू मंदिर असल्यामुळे आपण या ठिकाणाला अवश्य भेट द्यायला हवी. ही हा जो शालिग्राम आहे तो लिंगाच्या आतमध्ये आहे आणि तो शालिग्राम काहीतरी मनात इच्छा ठेवून बाहेर काढायचा आणि तो पुन्हा त्या कुंडात किंवा पाण्यानं स्वच्छ धुवून त्या शिवलिंगामध्ये ठेवून द्यायचा. आणि जर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होणार असेल तर आपल्या हातात तो शालिग्राम येतो, बाहेर आपल्याला तो काढता येतो. आणि जेव्हा आपण काही नवस बोलतो किंवा इच्छा बोलतो आणि ती इच्छा पूर्ण झाली तर आपल्याला परत या ठिकाणी दर्शनाला यायचं असतं असं म्हणतात. अशी सर्व भाविकांची श्रद्धा या शिवलिंगाबद्दल आहे. बघा, हे जटायूचं एक मोठी मूर्ती येथे आहे. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि इथलं वातावरणही तितकंच सुंदर आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकमेव हे जटायूचं मंदिर आहे. खूप छान मनमोहक असं हे वातावरण आहे. इथे शिवरात्रीला, श्रावण महिन्यातील सोमवारी अतिशय जास्त गर्दी असते. मनकामेश्वर महादेवाचं मंदिरही येथे आहे. तसेच दुर्गा मातेचंही मंदिर येथे आहे. खूप सुंदर असं इथं वातावरण आहे. दारणा नदीचं सर्वात मोठं धरणही इथे आपल्याला बघायला मिळतं. खूप छान परिसर हा आहे. अतिशय निसर्गरम्य, मनमोहक, डोळ्यांना आवडणारा हिरवागार परिसर आहे. तर या ठिकाणाला आपण एकदा अवश्य भेट द्या. बघा, सर्व तीर्थ टाकेत हे अतिशय सुंदर असं तीर्थस्था तीर्थस्थान आहे. आपण सर्वांनी जरूर या ठिकाणी भेट द्या आणि हे जे आ आगळं वेगळं शिवलिंग आहे, या शिवलिंगाला आपल्या मनातील इच्छा बोलून तुम्ही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करू शकतात. तर माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.